आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार, आपल्यासोबत मंत्री भरतशेठ गोगावले जोडले गेलेले आहेत. एकंदरीत काय सांगाल साहेब की मालेगाव या ठिकाणी घडलेली घटना, 3.5 वर्षीय मुलीबरोबर बलात्कार करून तिचा चेहरा दगडीने ठेचला गेलेला आहे, तिची हत्या करण्यात आलेली आहे, हे कितपत योग्य आहे?
कळलं.
तर हे UP बिहारचं चित्र होत चाललेलं आहे का, काय सांगाल?
अत्यंत चुकीची घटना घडलेली आहे. आणि 3.5 वर्षे म्हणजे त्या बालिकेला चालचायला आता कुठं लागले असेल आणि ह्या नराधमाने जो का अन्याय अत्याचार करून तिला जे काय मारलंय त्याला आता काय कुठल्या शब्दात सांगावं, फाशी तर होणं गरजेचंच आहे, परंतु ज्या पद्धतीनं त्या पद्धत फाशी द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
अगदी बरोबर आहे. मुलींना कुठेतरी कायदा लिहिलेला आहे का? कारण मुली, लहान मुली हे रस्त्यावर फिरू नये किंवा वयात असणाऱ्या मुली हे रस्त्यावर फिरू नये असं कुठेतरी कायद्यात लिहिलेलं आहे का?
अडचण निर्माण झालेली आहे, म्हणणं बरोबर आहे आपलं. नाही नाही, आता काय आलंय, परंतु ठीक आहे, आता कोणाची कशी विकृती असेल काय हे आपण सांगू शकत नाही. आपल्याला कल्पना आहे की ज्या वेळेला बदलापूरला घडलेल्या घटनेमध्ये पोलिसांनी ज्या नराधमाला गोळ्या घातल्या तर विरोधकांनी बराचसा आकडतांडव केला. त्यांना आता काय करायला पाहिजे मला सांगा. म्हणजे
अगदी अगदी बरोबर आहे, आपली विचारधारा बरोबर आहे. पण साहेब, आता महाराष्ट्रामध्ये फाशी योग्य शिक्षा आहे की चौरंगी, काय सांगाल याबाबत?
ना आता हाय ते आपला कायदा देशाचा वेगळा आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यानुसार मग जाणं गरजेचं आहे, परंतु त्याला फाशी होणं निश्चित आहे आणि ते होणार.
अगदी बरोबर. आपण त्या मालेगावमध्ये आपण भेट देणार का? कारण दादा भुसे साहेबांनी देखील भेट दिलेली आहे, आपण काय सांगाल याबाबत?
हो, आता आम्ही आहोत इकडे, दादांना पुढे पाठवलं होतं आणि त्यांच्या पण असं जेवढं जेवढं शक्य लोकांना होईल तेवढं तिथं पोहोचतील.